हाय मित्रांनो, कशी दिसते मी? छान दिसते ना? चला आज आम्ही निघालोय कुणीकडे वळका बघू, कारण की आज आम्ही निघालोय श्रावण महिना चालू झाला ना, मग आज सोमवार. आमच्या घरात प्रत्येकाचा उपवास असतो, तुमच्यात असतो का नक्की सांगा. म्हणून आम्ही निघालोय महादेवाचे दर्शन घ्यायला. महादेवाला आम्ही दर्शन घ्यायला निघालोय. बघा आमचं हे मंदिर आहे ना, रानात आहे. रानात मंदिर छोटंसं आहे पण खूप छान आहे. आणि तिथं ते मंदिर आहे ना, खूप वर्षापासून ते मंदिर आहे. तिथे एक छोटीशी की नाही शंकराची मूर्तीसुद्धा आहे. म्हणशीला हे मंदिर हो का, हे मंदिर आहे. पाठीमागं तिथे एक मूर्ती आहे, तिथे दिवा लावलेला दिसतो ना, तिथं मूर्ती आहे. पण आता कसं आहे, शक्यतो रानात मंदिर असल्यामुळे लाईटीची सोय वगैरे काय नाही, त्यामुळे शक्यतो लय काय दिसेना झालं या. तरी पण आम्ही लाईट जरासा मोबाईलचा प्रकाश पाडलाय, बघूया आणि पुढच्या आहेत. हो का, आता तो आधी पाठीमागं मूर्ती दिसते छोटीशी, पुढं पिंड आहे, त्याच्या पाठीमागं मूर्ती आहे. आणि इथं खरंच का नाही हे मंदिर आहे ना लय जुनं आहे, म्हणजे भरपूर जुनं आहे. आणि काही छोटी छोटी पावलं आहेत देवांची, हो काही सगळी. आणि हे मंदिर कसं जुनं असल्यामुळं आता पडलं आहे थोडंसं, वरचा कळस वगैरे देवाचा असतो ना मंदिराला, ते सगळं पडलं आहे आता एक मागल्या ह्या पावसाळ्यात. त्यामुळे आता त्यांनी काय केलं आहे, पत्रा वगैरे मारला आहे त्याच्यात हो का देव. आणि आता शक्यतो बांधणार आहेत, पण आता पाऊस कमी झाल्यावर बांधतील. चला झालं दर्शन, निघालो आम्ही. आता घरी जाऊन आम्हाला जेवण करून देवाला निवद दाखवला पाहिजे. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ? आवडलं का आमच्या इकडचं गावाकडचं मंदिर? लाईक करा, शेअर करा, आवडलं तर कमेंट करा आणि नक्की कमेंट करा, नक्की सांगा कसं वाटलं आहे मंदिर.